नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shivneri Agrofarm मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या शेडला किती खर्च आलेला आहे किंवा आपण शेड कसं तयार केलेलं आहे व शेळ्यांना आपण कोणत्या कोणत्या शेळ्या आपण आधी आणल्या होत्या, किती शेळ्या आणल्या होत्या, तर आज काही बारीक सारीक गोष्टी तुम्हाला आम्ही आणि मी आमच्या माध्यमातून सांगणार आहे.
ये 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 चल.
तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
ये ये.
तर हे बघा, आईने आत्ताच शेळ्यांना गूळ मिठाचं पाणी ठेवलेलं आहे. गूळ मीठ आणि अजून काय टाकले?
हळद. हळद टाकलेली आहे.
हळद टाकलेली आहे, सोडा, हळद.
सोडा टाकलाय थोडासा.
तर हे बघा, हळदीने तर तुम्हाला माहितीच आहे की जे त्यांची रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढते किंवा काही रोग त्यांना झाला असेल तर तो कमी होतो.
या या चला. अरे ये आतमध्ये ये. चला.
आणि सोड्याने त्यांचं पोटही दुखत नाही आणि गुळाने त्यांचं जे सुक्रोचं प्रमाण आहे दुधात वगैरे ते वाढतं.
चला. तू इथं थांब, मी हे खायला आणते त्यांना. तू इथं थांब पाठीमागे.
आणि हे बघा की तुम्ही पाहू शकता किती म्हणजे चव लागते ना, मग ते पितात पाणी गुळाचं वगैरे.
व्हिडिओ.
हे बघा, आईने चारा घेऊन आली आई आणि हे पाणी इथं आई आता चारा घेऊन आली. हे बघा कसे खात आहेत शेळ्या. हा आईने शेवग्याचा पाला आणलाय, शेवग्याचा आणि लिंबाचा. लिंबाच्या पाल्याने, लिंबाचा पाला खूप आयुर्वेदिक असतो. सर्वच पाले तसे आयुर्वेदिक असतात, पण लिंबाच्या पाल्याने त्यांचं जंतुनाशकाचं काम हे लिंबाचा पाला करत असतो. त्यासाठी तुम्ही तुमच्या शेळ्यांना लिंबाचा पाला हा दर आठवड्यातून 2दा 3दा टाकतच जा. आणि जर रोज खात असतील तर रोज टाकला तरी काय हरकत नाही, पण 2-3 वेळा तर हा कंपल्सरी तुम्हाला पाला टाकावाच लागेल किंवा टाकायलाच पाहिजे तुम्ही. हे बघा, इथून आमची एंट्री होती शेळ्यांची.
गोठा पण साफ केलाय. साफ केलाय गोठा.
आणि हे बघा, असा ह्या प्रकारे आपला गोठा आहे. तर हे बघा, ह्या जाळ्या लावल्या आणि खाली पत्रा आहे. तर याने काय होतं, जे व्हेंटिलेशन आहे जाळ्यांमुळे ते राहतं. आणि इकडं तर हे बघा, जेणेकरून व्हेंटिलेशन राहतं, हवा येत जात राहते, त्यामुळे शेळ्यांनाही मोकळं वातावरण भेटायला काही त्रास होत नाही.
त्याच्यामुळे हा वेल पण आम्ही काढला नाही.
आणि जेव्हा पाऊस वगैरे खूप असतं तेव्हा आम्ही इथे नेट लावून घेतो, जेणेकरून जास्त पाणी आत येत नाही आणि शेळ्यांना बसायलाही चांगली जागा राहते. आता साफसफाई देखील केलेली आहे. तर शेळ्या आता हा पाला खात आहे तोपर्यंत आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया आईकडून. नमस्कार. तर आज आपण आईकडून थोडी माहिती घेऊया, म्हणजे शेड कसं उभारले, कुठून सुरुवात केली, तर आज आपण ते जाणून घेऊया. तर आई नमस्कार.
हा नमस्कार.
तर आपण सुरुवात कुठून केली होती पहिली, म्हणजे स्टार्टिंग आपण कुठून केली होती?
अगं पहिले ना हे शेड कोंबड्यांसाठी केलं होतं. ते कोंबड्या होत्या बऱ्याच, त्यात कोंबडे होते, कोंबड्या होत्या. मग ते आम्ही गेल्या वर्षी आखाडामध्ये विकून टाकले. पप्पा म्हणले शेळ्यांचं नियोजन करू, तर मग ते विकून टाकल्या. आणि नंतर मग ते कोंबड्या काय व्हायच्या, बाहेर आल्यानंतर कुत्रे धरायचे, त्रास व्हायचा कुत्र्यांचा. इथे खूप मोकाट कुत्रे येतात ना.
हो.
मग ते म्हणले आपण काय करू, ह्या कोंबड्या विकून टाकू सर्व आणि मग आपण शेळ्यांचं नियोजन करू. आणि मग शेळ्यांना मग शेळ्या घेतल्या. ती मोठी शेळी घेतली, ती काळी आहे ना, ती काळी घेतली पहिल्यांदा सुरुवातीला. मग तिला तिला लक्ष्मी लक्ष्मी म्हणायला लागले. मग तिचं नाव मी लक्ष्मी ठेवलं. मला मला ती शेळी खूप आवडायला लागली. मग त्याच्यानंतर मग एक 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 करून आम्ही एवढ्या शेळ्या वाढवलं. मग हे शेड आधीच तयारच होतं. मग हे तयार होतं, मग ते शेळ्यांसाठी झालं. मग ते काय केलं, आता जर पाऊस असला तर कडाने आपण नेट मारू म्हणलं. पाऊस आल्यानंतर नेट मारल्याने मग पाणी आत येणार नाही. आणि आता काय झाले, उन्हाळा हे नेट काढून टाकले आणि मग आता शेळ्यांना हवा खेळती राहण्यासाठी पूर्ण नेट काढून टाकले. आता शेळ्या मस्त त्याच्यात हवेत आणि स्वच्छता लागते ना शेळ्यांना. स्वच्छता ठेवली तर शेळ्यांना पिसवा हे होत नाही, पिसवा होत नाही, गोचिड होत नाही. म्हणून मग रोज सकाळी साफसफाई करते.
हा, कळलं. म्हणजे थोडक्यात आपलं आधी शेड होतं इथं आणि त्यानंतर आपण आपल्या डोक्यात विचार आला.
आधी तयार होतं शेड.
तर आधी एकदा सर्वात आधी आम्ही इथं आलो होतो तेव्हा आमच्याकडे शेळ्या होत्या, बट आम्ही एवढं लक्ष देत नव्हतो आणि आम्हाला वाटायचं काही फायदा नाही. पण त्यानंतर आमच्या असं डोक्यात आलं की आपण त्या शेळ्या आम्ही विकून टाकल्या आणि शक्यतो जास्त इथं चारा काही भेटत नव्हता जेव्हा, त्यामुळे आम्हाला वाटलं हे खूपच खर्च आपल्याला जास्त होतोय, तर आपण विकून टाकूया.
बंदिस्त.
तर आम्ही काय केलं, त्या शेळ्या विकून टाकल्या आणि त्यानंतर आम्ही कोंबड्या घेतल्या. तर कोंबड्या आम्हाला एवढ्या काय परवडल्या नाही, ते असेच मरून जायचे कोंबड्या, काही त्यांना रोग व्हायचे. ते खूप म्हणजे अवघड काम आहे कोंबड्या सांभाळणं हे. तर त्यासाठी एक्सपिरियन्स लागतो, तर ते आम्हाला काही जमलं नाही. मग आम्ही शेळ्या घेतल्या. ह्याच आता जे तुम्ही शेड बघताय त्यामध्येच आमच्या कोंबड्या होत्या. तर आता आम्ही शेळ्या घेतल्या, त्यानंतर आम्हाला असं जाणवलं की खरंच म्हणजे शेळ्यांमध्ये फायदा आहे. आम्ही तेव्हा हे पिल्ल कितीला घेतले होते आई?
अगं पहिल्यांदा ती काळी काळी शेळी आहे ना, ती आणलेली पहिल्यांदा बाजारातून. ती काही 2-2.5 हजारापर्यंत आणली होती. आणि तिच्यानंतर ही आणली, ही मोठी. आता यांना आणून वर्ष झाले. आता यांना आम्ही लावणार आहे.
तर बघा, आता ही शेळी 2,500ला आम्ही घेतली. आता तिची किंमत जेव्हा आम्ही तिला ती गाभण होईल तेव्हा किती होईल?
हा. 10-15,000 तर नक्की होणार.
बघा, तर 2,500 पासून आपण डायरेक्ट 15,000 ला शेळी आपली जाऊ शकते. तर हे किती महिन्यात?
हे एक वर्षात, एक वर्ष झाले आता.
एक वर्ष.
आता ही ना आपण लावल्यानंतर तिची किंमत वाढत जाणार आहे. शेळीमध्ये आपल्याला तोटा तर होत नाही, पण त्याचं काळजीपूर्वक नियोजन केलं ना, त्यांचं चारा व्यवस्थापन, स्वच्छता, सगळं असं आपण व्यवस्थित नियोजन केल्यानंतर शेळी पालन काही आपल्याला परवडणारच आहे, त्यात काही नुकसान होत नाही. शेळी म्हणजे वाढत वाढतच जाते. शेळीमध्ये आपल्याला शेळी पालनात तोटा येत नाही, पण ते काळजीपूर्वक केलं पाहिजे, लक्ष देऊन केलं पाहिजे आणि मेन म्हणजे आपण वेळ काढला पाहिजे शेळ्यांसाठी.
म्हणजे जर तुम्ही शेळ्यांकडे व्यवस्थित लक्ष दिलं तर शेळीपालन हे तुम्हाला परवडू शकतं.
परवडतं, परवडतं. हो, परवडतं.
तर आता आमच्याकडे तर आम्ही आता 1-2 महिन्यात तर त्या लावणारच आहोत. त्यानंतर आम्हाला म्हणजे आता जेव्हा आम्ही शेळ्या घेतल्या होत्या तेव्हा आपण कोणती कोणती कितीला घेतली होती?
ती काळी आहे ना, काळी, ती 2,500ला घेतली आणि ही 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 शिरोई ना, ती 2,000ला घेतलेली. त्याच्यानंतर मग बोकड, एक पाट असं हळूहळू वाढवत गेली.
हो.
आता वर्षभरात आपल्या 5 झालेले आहेत. आता थोड्या थोड्या करून वाढत जाणार.
जर जास्तीत जास्त त्यांना घ्यायला हा 15,000 रुपये खर्च आला असेल जास्तीत जास्त.
हा, हो, चालेल.
तर कमीच थोडा, पण जास्तीत जास्त आपण धरू 15,000. आणि आता शेळ्या आपल्या 50,000च्या शेळ्या आपल्याकडे सहजच आहेत.
आणि शेडला थोडाफार. हो आहे.
50,000च्या शेळ्या आपल्याकडे आहेत. आपण 15 एका वर्षात एवढं तुमचं वाढू शकतं. म्हणजे तुम्ही ह्याच्यावरून एक हा अंदाज लावू शकता की एक शेळी तुम्ही ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की आपल्याला शेळी पालन किती परवडू शकतं. एका शेळी तर शेळी पालन परवडणार नाहीच. आपल्याला 5-10 अशा शेळ्या घ्यायला पाहिजे. एका शेळीत परवडत नाही. तर ते खूप दिवस जातात एका शेळीत. मग एका शेळीत तर परवडत नाही. त्यासाठी 5-10 शेळ्या अशा तुम्हाला घ्यायलाच पाहिजे आणि त्यासोबत एक बोकड, म्हणजे तुम्हाला शेळी पालन हे परवडेल. आता तुम्हाला कळलंच असेल की 15 शेळ्या, 10 शेळ्या तरी आपल्याला घेतल्या पाहिजे. तर तुला म्हणजे आवड कशी निर्माण झाली शेळी पालन करण्याची?
शेळ्या मला पहिल्या होत्या, आईने दिलेल्या मला 2 शेळ्या त्या होत्या, पण त्यांना असं बाहेर फिरून मी चारत होते ना त्यांना, तर ते शेळ्यांना काय झालं, त्यांना शेताचं गवत खाल्ल्या गेलं त्यांच्याकडून. मग ते मग दोन्ही शेळ्या मेल्या त्या. बाहेर अशा चारायला नेलत्या मी. मग तेव्हा म्हणजे असं मला आवड म्हणजे आधीची आईने दिल्यानंतर आवड होती. नंतर मला काय झालं, प्रशिक्षण घेतलं मी शेळ्यांचं. मला तुझे पप्पा म्हणले प्रशिक्षण घे. मग इथे गाव आहे जुन्नरच्या जवळ, तिथं आम्ही प्रशिक्षण घेतलं. तिथे 10-12 बायका होत्या प्रशिक्षणाला. मग तिथे मनसुख सर आणि मनसुख सर म्हणून आहे, योगेश मनसुख सर, तिथे त्यांच्याकडे ना आम्ही प्रशिक्षण घेतलं. त्यांनी इतकं छान प्रशिक्षण दिलं ना का त्यात मला आवडच निर्माण झाली. पहिली म्हणजे एवढी आवड नव्हती, पण त्यानंतर मला जास्तच आवड निर्माण झाली. मग मी पप्पांना म्हणलं आपण शेळ्याच करू, मला आता आवड निर्माण झाली शेळ्यांची, आता मला शेळ्याच करायच्यात. मग पप्पा म्हणले आपण शेळ्या घेऊन येऊ. मग मी पहिल्यांदा एकच शेळी आणली. एक शेळीपासून आम्ही सुरुवात केली.
किती दिवसाचं प्रशिक्षण होतं?
प्रशिक्षण 5 दिवसाचं होतं. रोज मी जाऊन येऊन करायची प्रशिक्षणाला. तिथं खूप छान शिकवल्यामुळे मग ते एक आवड निर्माण झाली. शेळी पालनात फायदा आहे, शेळी पालन आपण करू शकतो, शेतीला जोडधंदा शेळी पालन आहे. शेळी पालन चांगले आहे, म्हणजे त्यातून आपल्याला फायदा आहे.
तर बघा, प्रशिक्षणाची किंमत तुम्हाला कळत असेल. आईच्या त्यांचा चॅनलचं लिंक देईल आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देते, जेणेकरून तुम्हाला जर प्रशिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता.
हो, खूप छान शिकवतात.
तर आता आपण ह्या शेळ्या घेतल्या पाच, तर त्यांना आपण चारा कसा कसा देतो?
चारा म्हणजे सकाळी ना उठलं का त्यांना मी गहू, मका आणि सोयाबीनचा भरडा केलेला आहे, तो भरडा देत असते. गहू, मका, सोयाबीन.
परत स्टार्ट.
शेळ्यांना सकाळी उठल्यानंतर आहे ना, सकाळी गहू भरडा, मका भरडा आणि सोयाबीन भरडा हे मिक्स करून त्यांना थोडंसं ओलसर करून मी घालत असते सकाळ सकाळ उठल्यानंतर.
तर सकाळी भरडा घालते आणि दुपारी भरडा वगैरे घालून झाल्यावर
दुपारी नाही भरडा, भरडा सकाळी घातला ना त्याच्यानंतर 1-2 तास विश्रांती द्यायची त्यांना. आणि मग त्याच्यानंतर त्यांना 11 वाजता हिरवा चारा, गवताची कुट्टी असेल, पाला असेल, घास असेल, दसरथ घास, मेथी घास, असं थोडं थोडं त्यांना दुपारी 11च्या दरम्यान टाकून देतो.
ठीक आहे. किती टाइम चारा घालते?
त्यांना 3 टाइम चारा घालतोय.
तर हे काय काय घालतं चाऱ्यामध्ये?
चाऱ्यामध्ये आम्ही गवताची कुट्टी असते, त्याचबरोबर मेथी घास आहे, दसरथ घास आहे आणि मध्ये आधी जर एक वेळ चारा नसेल उपलब्ध तर थोडा पाला लावलेला इथं, म्हणजे शेवरी, सुबाबळ, त्याचबरोबर शेवग्याचा पाला, कधी वडाचा पाला असं आणत असते. ते मी व्हिडिओ दाखवलेला आहे. पाला घातल्यानंतर शेळ्यांना काय काय फायदा होतो वडाचा पाल्याचा, टणटणीचा पाला पण घालू शकतो आपण. ते टणटणीच्या पाल्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला समजलं असेल की तुमच्याकडे जर चारा जास्त नसेल तर तुम्ही आपले जवळपासचे जे झाडं आहेत त्यांचा पालाही शेळ्यांना घालू शकता.
हो.
म्हणजे तुम्हाला चाऱ्यासाठी खर्च करावा नाही लागणार. फक्त शेळ्यांचं जे शेड वगैरे आहे त्यासाठी तुम्हाला थोडासा खर्च करावा लागेल.
हो, शेडला थोडाफार खर्च केला तरी चालतो. शेड म्हणजे पूर्ण असं आता बिबटे येतात, कुठे काय होतं, त्याच्यासाठी शेड पूर्ण पॅक पाहिजे. पॅक असल्यानंतर जेणेकरून बाहेरचे जंगली जनावर शेळ्या आतमध्ये येऊ नाही शकणार. असं पूर्ण पॅक करून घ्यायचं. पूर्ण पॅक केलं ना आतमध्ये त्यांना येता येणार नाही. अशीच आपण चांगली सोय करायची. त्याच्यासाठी हे पूर्ण जाळी लावून घेतलेली आहे.
त्यासाठी आम्ही काहीच फट सुद्धा ठेवलेली नाही, जेणेकरून, कारण आमच्या इकडे जुन्नरच्या साईडला एका गावात बिबट्या थोडीशीच जागा होती शेडच्या वरून, तर तिथून बिबट्या गेला होता आणि सगळ्या ज्या शेळ्या होत्या त्या माणसाच्या बोकड शेळ्या सगळ्या 2 लाखाच्या वर, 3 लाखाच्या वर तर त्या शेळ्यांचं होतच.
इथे बिबटे मारल्या होत्या बिबट्यानी.
तर 3 लाखाच्या वर शेळ्यांची प्राइसिंग होती. तर पूर्ण सगळ्या शेळ्यांचे त्यांनी नरडे फोडले होते. तर शेळी खाल्ली नाही, फक्त शेळी मारून निघून गेला होता.
घसा घसा इथं फाडला.
तर फक्त मारून निघून गेला होता बिबट्या. आणि म्हणून यासाठी तुम्हाला सांगते की पूर्ण पॅक पाहिजे, अजिबात कुठे फट ठेवू नका.
पूर्ण पॅक पाहिजे.
तुमच्या इकडे बिबट्या येत नसेल तर वेल अँड गुडच आहे, पण आमच्या इकडे कधी कधी येतो. ह्या भागात आला नाही, पण जवळपासच्या भागात खूप वेळा दिसलेला आहे.
हो.
सो आम्ही कुठेच जागा ठेवलेली नाहीये, त्यामुळे तुम्ही याची काळजी घ्या. आणि पूर्ण म्हणजे पत्र्याचंच केलं पाहिजे असं काही नाही, तर जाळीही लावली पाहिजे.
हो, जाळी पाहिजे, जाळी पाहिजे. म्हणजे पूर्ण अर्ध पत्र्याचं शेड मारायचं, त्याच्यानंतर जाळी लावायची. म्हणजे जाळी असल्यानंतर हवा कशी मोकळी राहते ना, जाळी असल्यानंतर. आपण जाळी लावल्यानंतर उन्हाळ्यात जाळी ओपन केली का हवा येते शेळ्यांना, आणि शेळ्यांना कसं गरम नको व्हायला ना. आता आपल्याला कसं काही काही ठिकाणी शेळ्यांना फॅन लावले जातात आपण.
म्हणजे व्हेंटिलेशन राहतं जाळी लावल्याने.
हो.
पूर्ण पत्रे लावले तर दमट वातावरण राहू शकतं, पण जाळी लावली, निम्मे पत्रे निम्मे जाळी लावली तर जे व्हेंटिलेशन आहे चांगलं हवेचं, ते राहू शकतं चांगलं.
हो, आता इथे कसं जाळी लावल्यामुळे ना हवा खेळते. इथं काय फॅनची गरज नाही लावायला, फॅन लावायची गरज नाही, कारण हवा भरपूर खेळतीये इथे. पाऊस आला तरच कडाने मी नेट मारत असते असं.
तर सकाळी आपण जे भूस टाकतो त्याच्यामध्ये काय काय देतो?
भूस म्हणजे सुका चाऱ्यामध्ये तूर भुसा, याचा सोयाबीनचा भुसा, गहू भुसा मिक्स करून त्यात थोडं मिठाचं पाणी टाकून त्यांना मी ठेवत असते घमिल्यामध्ये, म्हणजे त्या खातात. आणि दुपारी मग नंतर पाणी ठेवत असते, ते खाल्ल्यानंतर त्या भरपूर पाणी पितात.
ठीक आहे. तर शेळ्यांना कोणकोणते आजार होतात तिथे?
शेळ्यांना आहे ना सर्दी, ताप, खोकला असे आपल्यासारखे आजार होतात त्यांना. आपलं जसं वातावरण बदलल्यानंतर सर्दी, ताप, खोकला येतो, तसा शेळ्यांना पण सर्दी, ताप, खोकला असे आजार होतात. जर आपण त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं सर्दी झाल्यानंतर तर त्यांचा ते आजार जास्त झाल्यानंतर त्यांना निमोनिया होऊ शकतो. निमोनिया झाल्यानंतर शेळी जाऊ शकते. त्याच्यासाठी आपण तिला सर्दी झाली तर तिच्यावर लगेच उपचार केले पाहिजे. उपचार केल्यानंतर तो आजार तिचा कमी होतो, मग त्यामुळे तिला पुढे ती पुढच्या आजार पण तिचा वाढत नाही. सर्दी झाल्यानंतर तिला ठसकणे असा प्रकार होऊ शकतो. त्यासाठी आपण तिला औषध आणून ठेवायचं, ते औषध द्यायचं. नाही सर्दी बरी झाली तर तिला वाफ द्यायची. वाफ दिल्यास विकची वाफ द्यायची तिला, म्हणजे तिची सर्दी कमी होऊन जाते. पण सर्दी का जर दुर्लक्ष झालं तर निमोनिया होऊ शकतो.
ठीक आहे. म्हणजे शेळ्यांना थोडक्यात आपण जसं वातावरण आहे त्याप्रमाणे आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. तर आपण जर बाहेरच्या शेळ्या आणल्या तर आपण जर कुठलच्या बाहेरच्या शेळ्या आणल्या आणि त्या आपण आपल्या फार्मवर ठेवल्या बंदिस्त, तर त्यांना हे वातावरण सूटच होईल असं नाही.
नाही, वातावरण सूट
तर म्हणजे कसं असतं, आपण जिथून शेळ्या आणल्या ते वातावरण आधी आपण पाहिलं पाहिजे. आपल्या गावठी शेळ्या ज्या असतात ते कोणत्याही वातावरणात त्या सूट होतात.
सूट होतात. हा, आणि उस्मानाबादी शेळी आहे ना, उस्मानाबादी शेळी ती कोणत्या पण वातावरणात सूट होते.
बरोबर.
पण दुसऱ्या जर जातीच्या शेळ्या जर आणल्या तर त्या लगेच सूट होत नाही. त्याच्यासाठी प्रथम आपण उस्मानाबादीपासून सुरुवात केली पाहिजे. उस्मानाबादी शेळी खूप चांगली आहे.
हा, म्हणजे जसं तुमच्याकडे वातावरण असेल त्याप्रमाणे तुम्ही शेळ्यांची निवड केली पाहिजे. तर आपण डायरेक्ट बोर जातीच्या शेळ्या आणल्या आणि आपल्या फार्मवर ठेवल्या तर त्या काही सूट होणार नाही त्यांना वातावरण. तर याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. शक्यतो आपल्या गावठी शेळ्यांपासून तुम्ही सुरुवात करा आणि त्यानंतर
शेळी कशी कशी निवडायची?
आपण सुरुवात करू शकतो. त्यानंतर आपण पुढे पुढे जाऊन वेगवेगळ्या शेळ्या ह्या खरेदी करू शकतो. तर तुम्हाला जर शेळ्या कशा निवडाव्या याबद्दल डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, आम्ही डिटेल व्हिडिओ पूर्ण बनवू. आणि आता आपल्या फार्मवर कोणकोणत्या शेळ्या आहेत, कोणकोणत्या प्रकारच्या?
आता बिटल आहे, बिटलची शेळी आहे एक मोठी, ते शिरोई आहे, ही परत बोकड आहे हा मोठा बिटलचा, आणि एक गावरान आपला गावठी बोकड आहे साधा, आणि हा बिटलचा आहे.
आणि एक आमच्याकडे व्हाईट शेळी आहे, ती सोजत क्रॉस आहे.
हा हा, सोजत क्रॉस आहे ती, ती सांगायची लक्षात नाही, ती सोजत क्रॉस आहे.
तर 5 शेळ्या आहेत आमच्या वेगवेगळ्या प्रकारचे सगळे.
खूप छान आहे.
एक गावठी बोकड आहे ना हा दुसरा, तर एक गावठी बोकड आहे आणि एक बिटलचा बोकड आहे.
हा गावठी,
तर
तो कसा धनगरांकडून घेतलाय ना.
तो आम्ही इथे धनगर येतात ना त्यांच्याकडून तो आम्ही घेतला होता.
आणि हा बिटलचा छान बोकड आहे, हा काळेवाला.
हो, हे बघा इथे तुम्ही पाहू शकता हा बोकड, सिम्बा म्हणतो आम्ही याला.
हा त्याला घे जवळ घे, ये. याला याला सिम्बा नाव ठेवलंय मी. हो.
नाव मस्त आहे ना, नक्की सांगा मला कमेंट करून नाव कसं आहे.
हा. सिम्बा.
आणि बाकी अजून एक दोन शेळ्यांचे आम्ही नावं नाही ठेवलेले, तर तेही आम्हाला कमेंट करून सांगा काय काय नावं ठेवू शकतो आम्ही.
हा
तर हे बघा तुम्ही इथे ह्याचं पोट वगैरे पाहू शकता, तब्येत पाहू शकता किती छान आहे.
सिम्बा चल ये, सिम्बा ये, चल सिम्बा.
हे बघा,
बघू शकताय आपण, हा आमचा बिटलचा बोकड आहे, खूप छान आहे.
हे बघा,
तेज बघा, बघू शकता आपण.
बघा ह्याचं पोट बघा किती भरलेलं आहे व्यवस्थित.
हो, चारा भरपूरसा खातो आवडीने.
आणि हे कान पाहू शकता किती कान लांब आहे.
हो, लांब कानाचा आहे.
आणि हे बघा ही आमची सोजत शिरोही आहे, शिरोहीची पाट आहे.
शिरोई आहे, शिरोई.
आता ती लावणारच आहे आम्ही 1-2 महिन्यात.
सिम्बा.
त्यांना माणसं खूप लागतात, तर आम्ही बसलो ना तर माणसांच्या जवळ येत राहतात.
हो सिम्बा सिम्बा.
हे बघा पोट वगैरे पाहू शकता.
मका भरडा घातल्यानंतर तेज येतं त्यांच्या, तेज येतं चांगला, चमकतात.
शायनिंग आली पाहिजे ना, तेव्हाच आपल्याला बाजार भेटतो.
आणि मांसासाठी चांगला असतो ना हा बोकड, त्याच्यामुळे लोक शक्यतो वजन जास्त असणाराच बोकड घेतात ना.
तरी आपल्याला हा विकायचा नाहीये, बिटलचा बोकड आहे, तर आपण हा आपल्या फार्मवरच ठेवणार आहोत,
हो, त्याला मोठा करायचा आहे फार्मसाठी.
चांगला मोठा करणार आहोत.
हो.
तर शेळीला कधी जुलाब झाले तर काय करतात?
हो, आधी घरगुती उपाय करते. जुलाब जर झाले त्यांना तर घरगुती उपाय करते. घरगुती उपायामध्ये इथं शेजारीच एक शिसमचं झाड आहे, तो पाला आणून टाकते. ते पाला जर टाकला त्यांनी नाही राहिले तर मग कोरा चहा करते. कोऱ्या चहामध्ये लिंबू पिळते आणि मग ते 2-3 वेळा त्यांना पाजते. राहतं, नाही राहिलं 2 दिवसात तर मग औषध पाजायचं. औषधाने तर राहतातच नाही.
म्हणजे जवळच्या तुमच्या मेडिकल मध्ये औषध भेटते का?
जर नाही राहिले घरगुती उपायाने तर तुम्ही औषध द्याच, कारण कोणताही आजार असो शेळ्यांच्या तब्येतीवर खूप परिणाम होऊ शकतो जर तो आजार जास्त दिवस राहिला तर. त्यामुळे तुम्ही लवकर औषध उपचार करा त्यांच्यावर जर काही असं त्यांना जाणवलं तुम्हाला तर.
आता हे शेळ्यांना
आणि शेळ्या आपण लहान घेतल्या होत्या, बरोबर?
हो, छोट्या. छोटे का घ्यायचे? आपल्याला पुढे जाऊन समजा शेळी एखादी लागलेली आपण घेतली, तिची डिलिव्हरी झाली वेल्यानंतर तिचं त्या पिल्लाचं संगोपन आपल्याला करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण घेताना ना पिल्लांपासून सुरुवात जर केली तर ती आपल्या फायद्याचीच असते. कारण आपण पिल्लू घेणार, त्या पिल्लाची आपण लहानपणापासून काळजी घेणार आणि नंतर ते मोठं होणार. त्यासाठी पिल्लू घेतलं ना, पिल्लाला दूध पाजण्यापासून औषध पाजण्यापासून सगळं आपण त्याचं लहान बाळासारखं करायचं. मग ते मोठं होतं. मोठं झाल्यानंतर मग आपण पुढे शेळी जर वेली तर त्या पिल्लाची आपण व्यवस्थित काळजी घेतो. लहान बाळासारखीच काळजी घ्यावी लागते त्याची.
हा, म्हणजे थोडक्यात आम्ही हा जो तुम्ही आता सिम्बा पाहिला, हे बघा इथे येतो आणि हे बघा ही एक आहे सोजत क्रॉस.
छोटासा आणला होता.
तर हे दोन पिल्ले आम्ही सोबत आणले होते. तर हे एवढे छोटे होते ना, नीट उभं पण राहता येत नव्हतं. तर तेव्हा आम्ही यांना बाटलीनी दूध पाजायचो. आम्ही बॉटल आणल्या होत्या त्यांच्यासाठी दोन, तर आम्ही त्यांनी दूध पाजायचो. म्हणजे ते आम्हाला चांगलं आठवते. तेव्हा हे मोठे झालेत. आम्ही त्यांना गाईचं दूध पाजत होतो, लहानच आणले होत्या.
बॉटलने दूध पाजायचं, ग्रायप वॉटर पाजवायचं, त्यांना पचन व्हायचं नाही दूध. मग ग्रायप वॉटर आणलेलं, ग्रायप वॉटर पाजायचं त्यांना.
हा, आम्ही दुधात मिक्स करून ते ग्राईप वॉटर आणि दूध पाजायचं. हे बघा तुम्ही ते पाहू शकता, ही शेळी सारखी सारखी त्या कॅमेरा समोर जाऊन उभी राहते. म्हणजे तिला कसं काय कळते तर कॅमेरा ना आपण तिथं जाऊन उभे राहिलं पाहिजे. हे बघा, हे ना म्हणजे ते खूप मस्त आहे. म्हणजे मला शेळ्यांचे पिल्ले एवढे आवडतात ना, ते मस्त वाटतं. म्हणजे तुम्ही हे शेळ्या पाहू शकता, म्हणजे माणसं जिथं असतील तिथंच ह्या शेळ्या जास्त येतात. आणि
हा, बोल.
आणि आता
व्हिडिओ आवडला.
तर तुम्हाला कळलंच असेल की लहान शेळ्या का घ्यायच्या. तर आपल्याला लहानपणापासूनच कळतं की संगोपन शेळ्यांचं कसं करायचं आहे. तर आपण जर तुम्हाला मोठी शेळी घ्यायची असेल कोणती, <laughs> हा बघा आईच्या मांडीवर येऊन झोपलाय.
हा बघा, हा बघा, आईची मांडीवर येऊन झोपला. <laughs>
आणि जर तुम्हाला
चला चला चला, त्यांना बोललेलं पण कळतंय.
आणि आई, जर आपल्याला एक मोठी शेळी घ्यायची असेल तर किती वेतापर्यंत आपण शेळी घ्यायला पाहिजे?
पहिल्या दुसऱ्या वेताची पाहिजे शेळी. खूप म्हातारी शेळी नाही घ्यायची, जेणेकरून तिचे भरपूर वेत झाले, ती घेऊन काहीच फायदा होत नाही. त्यासाठी एकतर एक किंवा दोन येत झालेली शेळी घ्यायची, म्हणजे ती आपल्याला फायद्याची ठरते. आणि शेळी घेताना कशी घ्यायची, मोठी आणि लांब लचक असते ना ती शेळी घ्यायची. अशी शेळी घेतली ना आपल्याला ती पुढे जाऊन 2 किंवा 3 पण पिल्ले देऊ शकते. त्यासाठी आपण घेताना ना शेळी लांब रुंद बघून घ्यायची असते.
म्हणजे पाय वगैरे दणकट आहेत का हे पाहून आपण शेळी घेतली पाहिजे.
हो, तिचे हे कमरेचा हे भाग आहे ना, हे लांब पाहिजे असते, इथून लांब शेळी पाहिजे, मजबूत पाहिजे असते.
म्हणजे जेणेकरून तिला पिल्लांचं वजन घेतलं पाहिजे.
आता ह्या दोन आपल्या, हो, आता ह्या दोन शेळ्या आहेत ना आपल्याकडं, त्या 2 पिल्ले देऊ शकतात, कारण त्या लांब रुंद आहेत ना. या,
तर तुम्हाला कळलं असेल की शक्यतो 3 येत ज्या शेळीचे झाले आहे जास्तीत जास्त 2 किंवा 3,
हा झोपलाय. दोन किंवा एक दोन त्याच्यातली चांगलीच असते, पण 2 किंवा 3 आपण घेऊ शकतो.
2 2 3 शक्यतो जर 2-3 येतापर्यंत शेळी घ्या, 4 येताच्या पुढे ही शेळी घ्या. त्यानंतर शेळी शक्यतो घेऊ नका, कारण त्या शेळ्या म्हाताऱ्या असतात, तुम्हाला तोटा होऊ शकतो.
हा, त्या काही फायद्याच्या नसतात घेऊन.
त्यामुळे हे नक्की पाहून घ्या. शेळ्यांचे दात असतात त्याच्यावर तुम्हाला तुम्ही त्याचा अंदाज लावू शकता की शेळ्यांचं किती वेत झालेले आहे. तर याबद्दल तुला काय बोलायचं?
हा, कारण आहे ना शेळी आपण ज्यावेळेस घेतो ना, ती शेळी ना जास्त येताची असली तर ती म्हातारी असते, ती चारा जास्त खात नाही. म्हातारी झाल्यानंतर ती चारा कमी खाणार, मग ती आपल्याला ती पुढे जाऊन आपल्याकडे नाही येते शेळी, फायद्याची नाही ठरत ती म्हातारी शेळी असली तर. त्यासाठी घेताना चांगली मोठी लांबलचक शेळी आपण घ्यायला पाहिजे. आणि 1 किंवा 2 येताची चालू शकते, कारण 1 किंवा 2 येताची असल्यानंतर पुढे जाऊन ती भरपूर येता देऊ शकते.
तर आजच्या पुरती एवढी माहिती बास. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल.
आमच्या शेळ्या आवडल्या का तुम्हाला?
जर तुम्हाला कशा शेळ्या निवडायच्या ते जर तुम्हाला याची माहिती जाणून घ्यायची असेल तर आम्हाला डिटेलमध्ये आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवू. कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या शेळ्या कशा वाटल्या हे आम्हाला सांगा. धन्यवाद.